विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण व्याकरण ग्रामर घेणार आहोत. व्याकरणामध्ये सर्वप्रथम शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती 8 आहेत विद्यार्थी मित्रांनो. यापैकी शब्दांच्या जातीमध्ये विकारी आणि अविकारी. विकारी वाक्यात वापरताना बदल होणाऱ्या शब्दांना विकारी शब्द असे म्हणतात. वाक्यात वापरताना बदल होणाऱ्या शब्दांना विकारी असे म्हणतात. आता विकारी कोणकोणते आहेत? शब्दांच्या जातीपैकी 8 जातीपैकी 4 जाती ह्या विकारी आहेत, 4 जाती अविकारी आहेत. या विकारींना सव्यय असं म्हटलं जातं आणि अविकारींना अव्ययही म्हटलं जातं. लक्षात घ्या. आज आपण या शब्दांच्या 8 जातीपैकी विकारी शब्द, विकारी जाती कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. प्रथम आहे नाम. याला नाऊन असे म्हटले जातं. नाम, नाऊन याची व्याख्या पहा. खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेले नाव म्हणजे नाम होय. पहा विद्यार्थी मित्रांनो, नामाची व्याख्या खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेले नाव म्हणजे नाम. खऱ्या किंवा खऱ्या हकीकत में सच, सच्चाई की मूरत, जैसे कि मिसाल के तौर पर मैं आपके सामने खड़ा हूं, तुमच्या समोर उभा आहे, खरा. एका उदाहरण घ्या, रमेश मुलाचं नाव आहे, हे खरं आहे, खऱ्या. पुस्तक खरे आहे. आता काल्पनिक, खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंना, आता काल्पनिक पहा, इमॅजिनेशन, हवा, या वाहत्या हवेला आपण नाव दिलं, काय दिलं? हवा. या हवेला आपण नाव दिलंय, कल्पना करून दिलेली, लक्षात घ्या, काल्पनिक वस्तूंना म्हणजेच हवा. वाहणाऱ्या हवेला आपण नाव काय दिलं? हवा. याला आपण म्हणतो काल्पनिक वस्तूंना, इमॅजिनेशन. खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेले नाव म्हणजे नाम. बघा, पहा, आपण पाहिलं होता खऱ्या, सच्चाई की मूरत, हकीकत में किताब है, गाय है, बैल है, कुत्रा आहे, हे सगळे नाव आहेत, लक्षात घ्या. त्यापैकी काल्पनिक वस्तू जसे की मी तुम्हाला सांगितलं की हवा, ऑक्सिजन. ऑक्सिजनला पाहिलं का आपण? कोणी पाहतो का? पाहत नाही, लक्षात घ्या. या हवा, वाहणाऱ्या हवेला आपण नाव दिलं, याला कल्पना म्हणतात. कल्पनेनं दिलेलं नाव, इमॅजिनेशन, कल्पनेनं दिलेलं नाव. आता यापैकी त्याच्या गुणधर्मांना दिलेले नाव. आता गुणधर्म त्याच्यामध्ये जे, ज्याला जिसे कहते सिफत कहते हैं, त्याच्यामध्ये जे गुण आहेत, त्याच्यामध्ये जे भाव आहेत, त्या भावांना आपण जे नाव देतो. उदाहरणार्थ पहा, आता पहा, मुलगा हुशार आहे, या मुलाचं गुणधर्म, गुण काय? हुशार. लक्षात घ्या, हुशार हे नाव कोण दिलं? आपण दिलं. हुशार हे जे आहे नाव आपण दिलेलं आहे. आता गाय, लंगडी गाय, गाय गाय नाम, तिचं गुणधर्म काय की लंगडी आहे ती गाय, लंगडी आहे. कुत्रा, चावणारा कुत्रा, कुत्रा जे आहे नाव आहे, त्याचं जे गुण आहे चावतो तो कुत्रा, भाव त्या चावण्याचा भाव आहे. तर अशा प्रकारे आपण खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेले नाव म्हणजे नाम होय. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. आता व्याख्या तुम्ही पाहिलात, उदाहरणं पहा. आता उदाहरणं, या जगामध्ये प्रत्येक वस्तूला नाव आहेत, म्हणजेच हे जग सुरळीतपणे चालतं, लक्षात घ्या. जर नाव नसतं तर आज आपण त्यांना कशा पद्धतीनं बोलावलं असतो, त्यांच्याशी कशा पद्धतीनं वार्तालाप केलो असतो, त्यांच्याशी कसं विनिमय केलं असतो, हे सांगितलं जात नाही. हे फार मोठं कठीण झालं असतं, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, की नावामुळं सगळ्याच गोष्टी सुचारू रूपाने चालतात, चांगल्या पद्धतीने चालतात. नाव आहे म्हणजे सगळं आहे. पहा ना, आपण एकमेकांना वर्गात बसतो, वर्गात बसल्यानंतर नावानेच बोलावतो, लक्षात घ्या. जर नाव नसलं असतं तर आपण कसं बोलावलं असतो, काय झालं असतं, मोठं कठीण प्रसंग निर्माण झाला असतं, लक्षात घ्या.
म्हणजेच पहा उदाहरण, अजय मुलाचं नाव आहे, नाव आहे म्हणून त्याला ए अजय इकडे ये आपण बोलवतो. सुधा मुलीचं नाव आहे. आंबा, आंबा जे आपण खातो, मोठ्या आवडीनं खातो आंबा, आंब्याला नाव आहे. जर त्या आंब्याला, त्या फळाला नाव नसलं असतं तर आपण काय बोलावलो असतो? फळ. फळ देखील एक नावच आहे, लक्षात घ्या, फळ देखील एक नाव आहे. आंबा. गंगा, गंगा हे नदीचं नाव आहे. मुले, आता या बाकावर एका बाजूला मुले बसलेली आहेत, मुले, मुले, मुली, इमानदारी नाव आहे, लक्षात घ्या. मुली पण नाव आहे, मुले पण नाव आहे. कसं नाव आहे मग तुम्हाला सांगतोय. प्रामाणिकपणा हे पण नाव आहे, नदी नाव आहे, साधेपणा नाव आहे, गाय नाव आहे, कुत्रा नाव आहे, हे सगळी नाव आहेत. नाम हे नाम आहेत. आता पहा, अजय मुलाचं नाव, मुलीचं नाव, आंबा फळाचं नाव, गंगा नदीचं नाव, मुले. आता मुले आणि मुली हा प्रश्न निर्माण झाला असेल, सर मुले कुठं नाव असतो का? असतो का? असतो, लक्षात घ्या. आता ही पहा उदाहरण देतो तुम्हाला. आंबा, आंब्याला नाव आहे, आंबा म्हणतो त्याला. त्या नावामुळं आंब्याला आपण ओळखतो, त्या फळाला पाहून देखील ओळखतो. आंब्याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना काय म्हणतो? फळ म्हणतो, लक्षात घ्या. कुठलंही फळ घ्या, आता फळ कुठलंही फळ घ्या, तर फळ देखील एक नाव आहे, फळ देखील नाव आहे. काय काय खातोस रे? मी फळ खातोय. मी काय काय खातोस रे? आंबा खातोय, लक्षात घ्या. हा, त्या पद्धतीनं मुले या बाजूला मुले बसारे, या बाजूला मुले बसारे असं जेव्हा आम्ही ऑर्डर देतो, आदेश देतो, तेव्हा मुलेच बसतील का मुली बसतील? मुले बसतील. कारण त्या मुलांना माहीत आहे की हे मुले आमचं हे नाव आहे, आमच्यासाठी वापरलेलं आहे. मुली या बाजूला बसा, मुली मुली या बाजूला बसा म्हटल्यानंतर मुलीच बसतील ना, कारण त्या मुलींना माहीत आहे की आमच्यासाठी वापरण्यात आलेला शब्द म्हणजेच मुली, आमच्यासाठी वापरण्यात आलेलं नाव म्हणजेच नाम होय, लक्षात घ्या मुली. आता इमानदारी, प्रामाणिकपणा हे सगळं हे नाव आहेत. आता कशा पद्धतीनं या नावाची विभागणी करण्यात आलेली आहे तीन प्रकारामध्ये. नामाचे तीन प्रकार पडतात. नामाचे तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. विद्यार्थी मित्रांनो कळतंय ना? सामान्य नाम, या नामाचे तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नाम, सामान्य सर्वसामान्य वापरतो आपण, लक्षात घ्या. मुलगा, कुत्रा, गाय. मग या ठिकाणी मुले पण आली, मुली पण आली, लक्षात घ्या. फळ पण आले, फळ पण आले. आता मुलगा कोणत्या मुलासाठी आपण एक खास मुलासाठी आपण हे नाव वापरले नाही, सामान्य नाम आहे, लक्षात घ्या. कुत्रा, कोणता कुत्रा माहीत आहे का आपल्याला? माहीत नाही. का कुत्र्याचं नाव लिहिलं का आपण? नाही. गाय, गाय कुठली गाय आहे आपण लिहिलं का? गाईचं नाव लिहिलं का इथं? नाही, गाय लिहिलेलं आहे. सामान्य आहे, सर्वसामान्य. हां, म्हणतात, आपण म्हणतो ना, मी रानात गाईला घेऊन गेलो, गाईला घेऊन गेलो, गाय हे सामान्य नाव, लक्षात घ्या. का नाव सांगितलं का गाईचं? नाही. हां, ज्या ठिकाणी या सामान्य नामामध्ये एक सामान्यच नाम असतं, इथं विशेष काही नाम नसतं, लक्षात घ्या. विशेष कुठल्याही एका व्यक्तीचं नाव नसतं. इथं सर्वासाठी मुले सर्वासाठी वापरलो आपण, मुले मुली सर्वासाठी वापरलो, कुत्रे सर्वासाठी वापरलो, कुत्रा सर्वासाठी वापरलो. कुत्रा एक सामान्य कुत्रा आहे, गाय एका गाईसाठी, गाई अनेक गाईसाठी, हे सामान्य आहेत, लक्षात घ्या. मुले, मुली, फळं, फुलं, एका फुलाचं नाव आपण घेतलं का? नाही. गुलाबाचं फूल म्हटलं का? नाही. आंबा म्हटलं का? नाही. कुत्र्याचं नाव घेतलं का? नाही. म्हणजेच हे सामान्य नाव. मला वाटतंय तुम्हाला कळत आहे. आता पहा ना, इथं सामान्य नामामध्ये या याच्यातून आपण बघा, सामान्य नामामध्ये इथलं कुठलं आहे का सामान्य नाम? हां, सामान्य नाम अजय, तुम्हाला कळून येईल. विशेष नाम बघा आता, विशेष नाम, विशेष खास नाम, खास नाम. आता खास नाम तुम्हाला माहीत आहे, विशेष नाम म्हणजे खास नाम. आता कोणत्या मुलीचं नाम सिमरन म्हटलं की सिमरन नावाचीच मुलगी उभा राहते का? सगळ्याच मुली उभा राहतात रे? नाही, कारण मी एका खास मुलीचं नाव घेतलं. अजय उभा राहा, एक खास मुलगाच अजय नावाचा उभा राहतो, सगळे उभा राहतात का? नाही. म्हणजेच विशेष नामामध्ये दीपक, गंगा नदी येते, हां गंगा नदी येऊ शकते. आणि त्याचप्रमाणे टिपू, आपण पहा इथं कुत्रा इथं वापरलं सामान्य नाममध्ये. समजा कुत्र्याचं नाव तुम्ही काही ठेवू शकता. आणि गंगा एका खास नदीचं नाव आहे, आपण नदी म्हटलं का? नाही, गंगा नदी. त्याचप्रमाणे हिमालय, हिमालय, हिमालय एका पर्वताचं नाव आहे, एका खास पर्वताचं नाव आहे, म्हणजेच खासमध्ये येणार, विशेषमध्ये येणार. हिमालय, गंगा, हा आंबा, रामदास, रामदास मुलाचं नाव आहे. सुधा मुलीचं नाव आहे, इथं सुधा येणार, मुलीचं नाव आहे. आणि त्याचप्रमाणे भाववाचक नाम पहा. भाववाचक नाम म्हणजेच यांच्यामध्ये जे भाव दडलेला आहे, ज्या विशेष नामामध्ये जे भाव दडलेला आहे ते भाववाचक नामामध्ये येतं. कसं पहा, दीपक हा हुशार मुलगा आहे, दीपक हुशार मुलगा आहे. पहा, दीपक याचा भाव काय, याचा गुण काय? हुशार आलं इथं. दीपकचं गुण काय? हुशार, हुशार आलं. गंगा नदी कशी आहे, त्या गंगा नदीचं पावित्र्य, पवित्र याचं गुण आहे, भाव आहे, लक्षात घ्या. गंगा नदी ही पवित्र आहे. अशा प्रकारे ही बसलेली इमानदारी, हा मुलगा इमानदार आहे. मुलाचं आता पहा, मुलगा या मुलाचं भाव काय? इमानदार. मुलगा कसा आहे? इमानदार आहे. याचं गुण आहे, लक्षात घ्या, इमानदार गुण. प्रामाणिकपणा, मुलगा प्रामाणिक आहे, त्याचं गुण आहे, लक्षात घ्या. अजय दीपक प्रामाणिक आहे, अजय प्रामाणिक आहे, त्याचं गुण आहे. नदी, नदी बघा, ही कुठली नदी, कुठे येतं? हे सामान्य नामामध्ये येतं. नदीचं नाव सांगितलं का आपण? नाहीये. कुठली नदी माहीत आहे का? नाही. म्हणजेच हे सामान्य नामात. साधेपणा, साधेपणा. डॉक्टर राजेंद्र प्रसाद साधं जीवन जगत होते, सादगी होती त्यांच्यामध्ये, सिंपल साधेपणा. साधेपणा म्हणजे गुण, व्यक्तीचं गुण आहे साधेपणा. गाय, गाय कुठं येतं? गाय सामान्य नामामध्ये, आणि त्याप्रमाणे कुत्रा देखील सामान्य नाममध्ये येतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या शब्दांच्या 8 जातीपैकी आपण विकारी 4 पाहणार आहोत. या विकारी 4 मध्ये नाम इथं संपलेलं आहे. आपण शब्दांच्या जातीपैकी विकारी जे जाती आहे नाम आता पाहिलं. यानंतर दुसरा आहे सर्वनाम. सर्वनाम याला प्रोनाऊन म्हणतात. सर्वनाम प्रोनाऊन. एखाद्या नामाचा उल्लेख वारंवार होऊ नये म्हणून त्या नामाऐवजी प्रतिशब्द वापरतो, त्याला आपण सर्वनाम असे म्हणतो. एखाद्या नावाबद्दल, एखादं नाव पुन्हा पुन्हा एकच नाव, एकच नाव पुन्हा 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 रिपीट जेव्हा होतं तेव्हा ते विपरीत वाटतं, ते चांगलं वाटत नाही, लक्षात घ्या. म्हणून नामाच्या ऐवजी जे दुसरं शब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणतात, लक्षात घ्या.
एक उदाहरण पहा. सर, तुम्ही तुमच्या शिक्षकाला म्हणत आहात, सर मी राधा शाळेला आले नाही, राधाच्या बहिणीचं लग्न होतं म्हणून राधा 3 दिवस येऊ शकली नाही. असं आपण पुन्हा पुन्हा राधा राधा शब्द वाक्यामध्ये बोलू शकत नाही. जर बोललं ते चांगलं वाटत नाही, म्हणून शब्दाचा पुन्हा पुन्हा वापर टाळण्यासाठी किंवा वाक्यामध्ये नामाचा पुन्हा पुन्हा वापर टाळण्यासाठी आपण नामाऐवजी प्रतिशब्द वापरतो. ते शब्द पहा, मी, आम्ही, तुम्ही, तो, ती, ते, कोण, आपण, मला, ही सर्वनाम वापरतो. लक्षात घ्या, आपण ही सर्वनाम आहेत, ही वापरतो आपण. जसे की उदाहरणार्थ पहा, राधा शाळेत जाते, ती दररोज अभ्यास करते, असं म्हणत नाही आपण. राधा शाळेत जाते, राधा दररोज अभ्यास करते असं म्हणू शकतो का आपण? म्हणू शकत नाही. वाक्यामध्ये तो तसं वापरलं तर तो विपरीतपणा वाढतो, लक्षात घ्या, चांगलं वाटत नाही. म्हणून त्याचा अतिरेक टाळण्यासाठी आपण नामाच्या ऐवजी प्रतिशब्द वापरतो. राधा शाळेत जाते, ती ती म्हणजे कोण? राधा दररोज अभ्यास करते. दुसरा उदाहरण, मला गावाला जायचे आहे, आपण असं म्हणतो का? एका मुलीचं नाव आहे सिमरन. पहा, सिमरन शिक्षकाला म्हणत आहे किंवा त्याच्या मित्राला मस्ती सांगत आहे, अरे मित्रा, अगं मैत्रीण, मी सिमरन गावाला जाणार असं म्हणू शकते का? नाही. म्हणून मला गाव स्वतःसाठी हा वापरला जातो, लक्षात घ्या, मला स्वतःसाठी मला हा शब्द वापरला जातो. नामाच्या ऐवजी जे प्रतिशब्द वापरलं त्याला सर्वनाम असे म्हणतात. मला गावाला जायचे आहे. पहा की आणखी एक उदाहरण देतो तुम्हाला. मी आई वडिलांना नमस्कार करतो. मी म्हणजे कोण? मी स्वतः आई वडिलांना नमस्कार करतो का नाव घेतलं पाहिजे? नाही. जर समजा अजय, माझं नाव अजय, अजय आई वडिलांना नमस्कार करतो असं अजय बोलू शकतो का? नाही. अजयच्या नावाच्या ऐवजी तो शब्द कुठला वापरतो? मी. लक्षात घ्या. आम्ही सहलीला गेलो, आम्ही सगळ्या मैत्रिणी सहलीला गेलो. सगळ्या मैत्रिणी, आम्ही, आम्ही शब्द सगळ्या मुलींचं नाव तर घेऊ शकत नाही, म्हणून इथं त्या सगळ्या नावाच्या ऐवजी आम्ही हा शब्द आलं, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं इथं सर्वनाम संपलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, शब्दाच्या जातीपैकी आपण नाम, त्यानंतर सर्वनाम, आता आपण विशेषण पाहत आहोत. विशेषण यालाच ॲडजेक्टिव्ह म्हणतात, लक्षात घ्या. विशेषण ॲडजेक्टिव्ह, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष खास माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल, नाम के बारे में, नाम के बारे में खास जानकारी देने वाले, खास मालूमात देने वाले शब्द को विशेषण कहते हैं. विशेष. पहा, मी उदाहरण इथं लिहिलेलं आहे. या ठिकाणी नाम आहेत आणि नामाबद्दल माहिती दिलेलं आहे. द्राक्षे नाम आहे, खेडे नाम आहे, साधू नाम आहे, गाय नाम आहे, मुलगा नाम आहे, माती नाम आहे. पहा, या नामाविषयी एक खास, एक विशेष माहिती इथं मी देतोय. पहा, द्राक्षे कशी आहेत? आंबट आहेत. द्राक्षाविषयी माहिती झाली तुम्हाला की द्राक्षे कसे आहेत? आंबट आहेत. म्हणजे तुम्हाला विशेष त्या द्राक्षामधलं विशेष समजलं. खेडे गाव, गाव कसं आहे? हिरवं गाव आहे, सगळीकडे झाडी आहेत, पसरली आहे. त्या गावाची विशेषता, खासियत हिरवे. साधू, साधू कसा आहे? ढोंगी आहे. या साधूविषयी आपल्याला माहिती मिळाली, हा साधू ढोंगी आहे, म्हणजेच विशेषण साधूचं. त्याप्रमाणे गाय पहा, गाय लंगडी गाय आहे, गाईचं विशेषण आहे लंगडी. मुलगा, मुलाचं विशेषण खास विशेष, मुलगा हुशार आहे, त्याचं गुण तुम्हाला कळालं, त्या मुलामध्ये काय आहे गुण, हुशार. त्याचप्रमाणे माती, पृथ्वी कशी आहे माती? काळी माती आहे, काळी माती आहे. आता माझ्या डोक्यावर टोपी आहे, टोपी हे नाम आहे, टोपी हे नाम आहे, याचं विशेषण काय? पांढरी टोपी. कशी टोपी आहे रे? पांढरी टोपी. अशा प्रकारे अनेक उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो, लक्षात घ्या. हां, तर हिरवी झाडे म्हणू शकतो. आकाश, आकाश हे नाम आहे, निळे आकाश, निळं हे त्याचं विशेषण आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्हास विशेषण काय असतं, विशेषणाची व्याख्या काय आणि त्याची उदाहरणं इथं दिलेली आहे. मला वाटतं इथं कळालं असेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण नाम, सर्वनाम, विशेषण पाहिलो आहोत. यानंतर चौथा आहे क्रियापद. यालाच वर्ब असे म्हणतात. वर्बाचं काम काय? या क्रियापदाचं काम काय असतं? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. वाक्याचा अर्थ, अर्थ मतलब, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. पहा, जुमले का मतलब पूरा होना चाहिए. आता या ठिकाणी उदाहरण पहा, जुमले का मतलब पूरा करने वाले शब्द को क्रियापद असे कहते हैं. सुधीर शाळेत जातो. पहा, आता आपण एक थोडं हे घेऊया. सुधीर शाळेत एवढंच हे करूया. लिहिलं मी फक्त एवढंच. तोपर्यंत तुम्ही जातो वाचू नका. सुधीर शाळेत अर्थ पूर्ण झाला का? कळालं नाही. सुधीर शाळेत म्हणजे काय, नेमकं काय? शाळेत गेला नाही गेला काहीच कळालं नाही आपल्याला. जोपर्यंत आपण या वाक्याच्या शेवटी जातो लिहित नाही तोपर्यंत अर्थ पूर्ण होत नाही. लक्षात घ्या. सुधीर शाळेत जातो, जातो लिहिल्यानंतरच हा वाक्य आम्हाला कळालं की सुधीर हा शाळेत जातो, याचा अर्थ आम्हाला कळाला. म्हणजेच जातो हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे गोपू, गोपू पास, गोपू पास काय मतलब अर्थ काय? गोपू पास, अरे गोपू पास झाला नाही झाला हे कसं कळणार आम्हाला? झाला हे लिहिल्यानंतरच कळालं की गोपू पास झाला. म्हणजेच झाला हा या वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, म्हणजेच झाला हा क्रियापद आहे. लक्षात घ्या, जातो हा क्रियापद आहे, जातो हा क्रियापद आहे, झाला हा क्रियापद आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते.
जातो, झाला. यानंतर चंपाने पेढा खाल्ला. चंपा काय खाल्ला? पेढा. समजा आम्ही लिहिलं एवढंच लिहिलं, चंपाने पेढा. चंपाने पेढा का टाकला का खाल्ला का काय केला काय कळालं नाही आम्हाला. जोपर्यंत आम्ही खाल्ला हे लिहित नाही तोपर्यंत वाक्य पूर्ण होत नाही. म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. जातो, झाला, खाल्ला, पिला, उठला, बसला, आला, गेला, मेला ही सगळी ही क्रियापद आहेत. लक्षात घ्या. या क्रियापदाशिवाय वाक्याला अर्थ उरत नाही किंवा अर्थ पूर्ण होत नाही. क्रियापदाचं वाक्यामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. या क्रियापदामुळंच वाक्य पूर्णत्वास जातं. अशा प्रकारे आज आपण विकारी शब्द पाहिलं. विकारी म्हणजेच वाक्यात वापरताना म्हणजेच नामाला, सर्वनामाला, विशेषणाला, नाम, सर्वनाम, विशेषण ही क्रियापद यांना वाक्यात जेव्हा वापरतो तेव्हा बदल होत असतो. म्हणजेच बदल होणाऱ्या शब्दांना विकारी शब्द असे म्हणतो. तर अशा प्रकारे या विकारी चार विकारी शब्द आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण ही जे आहेत यांना वाक्यात उपयोग करताना त्यांच्यामध्ये बदल होत असतो. नाम खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूला दिलेले नाव म्हणजे नाम होय. खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूला दिलेले नाव म्हणजे नाम होय. सर्वनाम नामाच्या ऐवजी जे प्रतिशब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. वाक्यामध्ये नामाच्या ऐवजी जे प्रतिशब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणतो. त्याचप्रमाणे विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. अशा प्रकारे इथं नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद संपलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच हे तुम्हाला चारीही विकारी शब्द ज्यामध्ये बदल होतो हे नक्कीच तुम्हाला समजले असतील. तर लवकरच आपण यानंतर अविकारी शब्द घेणार आहोत. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.